नमस्कार मित्रांनो, tharla tar mag मालिकेच्या पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की 2 वर्षापूर्वीपासून चालू असलेली मधुभाऊ आणि साक्षी शिखरे यांची केस अखेर संपणार आहे. अर्जुन आणि सायली यांनी हुशारी दाखवत साक्षीच्या लॉकेटचे दोन्ही हिस्से जोडले आहेत. त्यानंतर अर्जुन आता कोर्टात ते लॉकेट दाखवत म्हणतो की याचा दुसरा हिस्सा आश्रमात सापडला होता, म्हणजे त्या रात्री आश्रमामध्ये साक्षी होती आणि तिनेच विलासचा खून केला आहे. तर आता याचंच प्रत्युत्तर म्हणून दामिनी वकिलांकडे काहीच पुरावे नसतात. तर दुसरीकडे सायलीला खूपच आनंद होतो, कारण तिचे मधुभाऊ आता निर्दोषपणे सुटणार असतात. साक्षी खोटं बोलते की हे माझं लॉकेट नाहीच आहे. त्याचवेळी अर्जुन आता ज्वेलरी शॉपचे पेपरही दाखवतो. त्याचमुळे कोर्टात हे सिद्ध होतं की साक्षी त्या रात्री आश्रमात गेली होती. तर आपण आता हरलोय हा धक्का दामिनी वकिलांना पचत नाही. त्याचमुळे ती जज साहेबांना सांगते की आम्हाला 2 दिवसांचा वेळ हवा आहे. म्हणजेच दामिनी वकील पुन्हा एकदा पुढची तारीख मागत आहे. तर अर्जुन आता ऑब्जेक्शन घेत म्हणतो की याची काहीच गरज नाही, ही केस आता बंद करायची वेळ आली आहे. तर मित्रांनो, ही केस खरोखर बंद होईल का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.